नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला पिकांबद्दल माहिती सांगणार आहे. पहिली, कोणते पिकं चांगले ठरतील, दुसरी, पिकांची सध्याची बाजारस्थिती आणि पुढची परिस्थिती. टोमॅटोबद्दल मी तुम्हाला मेपासून, जवळजवळ एप्रिलपासून हीच अपडेट देतो आहे टोमॅटोबद्दलची. आता साधारणतः 1 सप्टेंबरच्या आसपास टोमॅटोचे बाजार हे पडले होते. 12, 13, 14, 15 रुपयेपर्यंत किलोचा रेट चालू होता. आत्ता या आठवड्यामध्ये मार्केट परत तेजीत आलं आहे. जवळजवळ 20 रुपये, 22 रुपये चांगल्या मालाचा रेट आहे. एकदम चांगली एक्सपोर्ट क्वालिटी अगदी 35 रुपये किलोपर्यंत मार्केट चाललं आहे. पण आता हा भाव टिकून राहील की पुढं आणखी काय होऊ शकतं याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर जी आपली मुख्य पिकं आहेत की जी आता आपण केली पाहिजेत किंवा आपण ऑलरेडी लावलेली आहेत आणि पुढे जाऊनही फायदेशीर ठरू शकतात, तर अशा पिकांबद्दल माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जी पिकं आहेत तर ते पिकं लक्ष देऊन ऐका, कारण मी तुम्हाला फक्त तीच पिकं सांगणार आहे जी मार्केटमध्ये तेजी घेऊ शकतात. अशी पिकं नाही की जी तुम्हाला खूप व्होलेटाईल मार्केट देईल किंवा व्होलेटाईल मार्केट देणारेसुद्धा पिकं फायदेशीर ठरतात. कधी कधी आठवड्यामध्ये पूर्ण मार्केट बदलतं, डिपेंड आहे वातावरण कसं फिरतंय. आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये तेच झालं आहे. जर वातावरण फिरलं नसतं तर टोमॅटो सांगितल्याप्रमाणे कमी रेट झाले असते. एवढे पण कमी झाले नसते की अगदीच फेकून द्यायची वेळ आली असती. पण नक्कीच जो रेट मागं होता साधारणतः 15 रुपये, तो आपल्याला सरासरी तरी मिळत असता. पण वातावरण फिरल्यामुळं याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आता रेट वाढला आहे म्हणजे आनंदाची गोष्ट नाहीच आहे, कारण तो रेट वाढण्यासाठी आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांचा माल हा मातीमोल झाला आहे. त्यामुळं तीसुद्धा गोष्ट चांगली नाही, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचंच नुकसान झालं आहे. त्यामुळं मी असं सांगणार नाही की रेट खूप वाढला म्हणून खूप चांगलं झालं आहे किंवा रेट पडलेत म्हणून खूप चांगलं झालं आहे. रेट पडलेत म्हणजे आवकमुळं ते पडले असते, परंतु आता रेट वाढलेत तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून वाढलेत. त्यामुळं दोन्हीही गोष्टी आनंदाच्या नाही आहेत. तर आपण थोडीशी रिॲलिटी समजून घेऊ. तर आता काही पिकं मी तुम्हाला सांगणार आहे जी रेट वाढू शकतात. आता मी तुम्हाला मागच्या महिन्यामध्येच दोन पिकं सांगितली होती, त्यामध्ये कोथिंबीर आणि मेथी ही दोन पिकं सांगितले होते. आणि विशेष म्हणजे हे पण सांगितलं होतं की हे जॅकपॉट पिकं आहेत आणि हे शिकार भिकार पिकं आहेत. तुम्ही जर मागच्या वर्षी मागच्या महिन्यामध्ये जर लागवड केली असती किंवा केली असेल तर लक्षात ठेवा, आता मार्केट काय चालू आहे. जवळजवळ 400 रुपये किलोपर्यंत मार्केट गेलेलं होतं. आत्ताही ते 250 रुपये, 200 रुपये आहे. म्हणजे रेट अजूनही कमी झालेला नाही आहे. यातही वातावरण खूप मॅटर करतं. वातावरण जर परत फिरलं 8 दिवसामध्ये तर मात्र जो 250 रुपये, 200 रुपये रेट चालू आहे हा पुन्हा 400, 450 रुपयापर्यंत हमखास जाऊ शकतो. मेथीचं सुद्धा तेच आहे. मेथी आता आमच्याकडं लोकल मार्केटला जवळजवळ 40 रुपयाला जुडी चालू आहे आणि लोकल मार्केटवरच आम्ही जास्त भर देतो, कारण लोकल मार्केट हे सगळ्यात जास्त परवडतं, खास करून आपल्या छोट्या शेतकऱ्यांसाठी. तर आता इथं पाहू शकता तुम्ही, आपली मेथी जी आहे लागवड झालेली आहे. चार चार पाच पाच पानावर आपली मेथी आली आहे. कोथिंबीरसुद्धा लावलेली आहे, त्यासोबत शेपू आहे, पालक आहे, आंबाडा आहे. तर या सगळ्या भाज्यांचं नियोजन आपण केलं आहे. तर आता पालक जे आहे, पालकसुद्धा चांगला रेट घेईल. आणि लक्षात ठेवा, जर पालक मातीमोल भावाने विकायला लागली तर काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिली गोष्ट, सगळी मेथी मी पालक असं म्हटलं वाटतंय, तर जी मेथी आहे आपली मेथी काढून घ्यायची आणि जशी आपण निवडतो त्याप्रमाणे निवडून घ्यायची आणि सुकून टाकायची आहे. तुमची कस्तुरी मेथी इथं तयार होते. साधारणतः 5 ते 6 दिवसामध्ये तुमचा माल तयार होईल आणि तोच माल तुम्ही मसाला मार्केटला नेऊन विकू शकता अतिशय चांगल्या दरानं. त्यामुळं मेथी तुमची मातीमोल होणार नाही. जरी तुम्हाला असं वाटलं की मेथीचे रेट खूप पडलेत, विकायला आणि काढायला परवडत नाही, आहे तशीच राहू द्या, त्याचं बियाणं तयार करा आणि तेच बियाणं परत लावा. कारण बियाणंसुद्धा स्वस्त मिळत नाही. 90 रुपये 95 रुपये किलोने सुद्धा बियाणं घ्यावं लागते. शेतकऱ्यांनी जरी विकलं तरी साधारणतः 60 रुपये 65 रुपये अगदी आरामशीर रेट तुम्हाला मिळून जाईल. किंवा दुसऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा तुम्ही ते अगदी 80 रुपयांनी जरी विकलं तरी शेतकरी हसत खेळत घेतील. त्यामुळं वाईट किंवा नॉन प्रॉफिट असा कोणताही मार्ग नाही आहे, तुम्ही दोन्हीमध्ये प्रॉफिट कमवू शकता. आता राहिला विषय कोथिंबीरीचा, तर कोथिंबीरीला सुद्धा सेम कन्सेप्ट आहे. कोथिंबीरीला एकतर पहिली गोष्ट साधारणतः 20-25 दिवस तरी अजून मार्केट उतरणार नाही, त्यामुळे तुम्ही लागवड केलेली असेल तर निश्चित त्याचा फायदा होईल. कारण वातावरण अजून संभ्रमात आहे, वातावरण स्पष्ट नाही आहे. जसं की मागं दिलेला जो अंदाज होता सप्टेंबरमध्ये मार्केट उतरले, सप्टेंबरमध्ये मार्केट उतरलंच होतं, परंतु पाऊस वाढला, लोकांचं नुकसान व्हायला लागलं आणि परत आवक घटल्यामुळं परत रेट उचलायला लागले. तीच कन्सेप्ट आताही आहे. वातावरण अजूनही कोणतं स्पष्ट नाही आहे. आणि लक्षात ठेवा, बाजारभाव जे आहेत हे रुटीनमधले असतात, पण वातावरण फिरलं की मग मात्र उत्पन्न आणि आवक जावकवर त्याचा फटका बसतो. तर ही दोन पिकं. आता याच्यानंतर आणखी कोणती पिकं आहेत जी आपण करू शकतो, तर याच्यामध्ये वांगी आहे, गॅलन वांगी आहे म्हणजे भरता वांगा आहे, रेग्युलर वांगा आहे, गावरान वांगा आहे आणि पांढरं कलरचा वांगा आहे. तुम्ही कोणतेही लागवड करू शकता, कोणतंही तुम्हाला प्रॉफिटेबल राहणार आहे. याच्यानंतर भेंडी. आता भेंडीमध्ये एक अडचण येते ती म्हणजे थंडीमध्ये भेंडीची वाढ चांगली होत नाही. तर भेंडीची वाढ होत नाही हे 100% खरं आहे, म्हणूनच भेंडीला रेट हिवाळीमध्ये वाढतात. त्यामुळं भेंडी लागवड करा आणि शक्यतो खत नियोजन जे आहे बेसल डोसमध्ये चांगला डोस भरा, जेणेकरून त्याच्या वाढीवर परिणाम होणार नाही. आणि जास्तीत जास्त रासायनिक फवारण्या अजिबात करू नका, सरळ सरळ ताकांडीचा वापर करा आणि आपलं पीक वाढवा. ताकांडीने तो एकतर तुमची पहिली गोष्ट पैशाची बचत होणार आहे, पीक वाढणं थांबणार नाही आणि भेंडी जी आहे अतिशय चांगली आणि कोवळी भेंडी निघेल आणि साईजसुद्धा चांगली होईल, त्यामुळे तुम्हाला रेट चांगला मिळेल. आकर्षक भेंडी निघाली तर रेट पण मिळेल, रेट मिळाला तर प्रॉफिट मिळेल. त्यानंतरचा पीक आहे ते म्हणजे मिरची. हिवाळ्यामध्ये जर मिरची लागवड केली तर तुम्हाला सुरुवातीच्या 1-2 महिन्यामध्ये तुम्हाला थोडीशी अडचणी येतील, व्हायरसचे येतील, थ्रिप्स येतील किंवा रसशोषक किडींचा प्रॉब्लेम येईल किंवा कोकड्याचा येईल. पण लक्षात ठेवा, ह्या 4 महिन्यामध्ये जर तुमची मिरची चांगल्या प्रमाणात निघाली तर पुढे तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. त्यामुळे हिवाळी मिरची लागवड करायला विसरू नका. आणि हिवाळी मिरचीमध्ये तुमच्या लोकल मार्केटला जी मिरची सगळ्यात जास्त चालते तीच मिरची लागवड करा. ओपन प्लॉटमध्ये तुम्ही इंडस 11 ही ढोबळी मिरचीसुद्धा लागवड करू शकता आणि चांगल्या चांगल्या उत्पादनासाठी तुम्ही ताकांडीचा वापर करा, त्याच्यामध्येही तुम्हाला चांगला फायदा हा मिळणार आहे. त्यासोबत कमी खर्चामध्ये चांगले चांगलं उत्पादन जर निघालं तर तिथंही तुमचा प्रॉफिट रेशो हा सारखाच राहणार आहे. वांगीसाठी सुद्धा मी तुम्हाला तेच सांगेल, जास्तीत जास्त वापर हा ताकांडीचा करा, गरजेपुरतंच फक्त तुम्ही रासायनिकमध्ये उतरा जर तुम्हाला फायदा करायचा असेल तर. तुम्हाला जर फक्त पैसा खर्च करून तुम्हाला जर उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्हाला रासायनिक जिंदाबाद आहे, तुम्ही कितीही वापरा कधीही वापरा, मी त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही.
आता ही झाली आपली मुख्य पिकं. आता याच्यामध्ये तुम्ही ॲडिशनल कोणती पिकं करू शकता? तर व्हॉलेटाईल होणारे भरपूर सारे पिकं आहेत. याच्यामध्ये फ्रेंच बीन्स आहे, चवळी आहे, त्यानंतर काकडी आहे, कोबी आहे, फ्लावर आहे. जर तुम्हाला याच्यामधूनही रिस्क घ्यायची असेल आणि चांगलं चांगलं पीक जर घ्यायचं असेल, प्रॉफिटेबल फार्मिंग करायची असेल तर ब्रोकोली याच्यामध्ये आहे. पण ब्रोकोलीला तुमच्याकडे व्यापारी येत असेल तरच तुम्ही ब्रोकोलीमध्ये उतरा. आता राहिला विषय मेन पिकाचा, तो म्हणजे टोमॅटो. तर आता टोमॅटोची परिस्थिती काय असू शकते लक्षात घ्या मित्रांनो, अजूनही वातावरण स्पष्ट नाही आहे. वातावरणावर अजूनही कोणाला ठामपणे सांगता येत नाही आहे की वातावरण काय असू शकतं, कारण जो बे ऑफ बेंगालमध्ये कमी दाबाचा पट्टा तयार होतोय तो कधी होतोय हे पण खूप मॅटर करतं. जर तो लवकर झाला, म्हणजे अगोदर जर झाला तर परतीचा पाऊस लांबणार आहे, जर थोड्या दिवसांनी जर झाला तर परतीचा पाऊस परत लांबणार आहे. म्हणजे पाऊस पडतोय की नाही पडतोय याच्याबद्दल अजूनही कोणाला गॅरंटी नाही आहे. त्याचप्रमाणे टोमॅटोचीसुद्धा गॅरंटी नाही आहे. जर वातावरण लांबलं तर टोमॅटोमध्ये परत रिटर्न तुम्हाला पाहायला मिळू शकतं. एवढं रिटर्न नाही होणार की पूर्ण रेटच उतरून जातील, पण जसे रेट 1 ते 10 तारखेपर्यंत तुम्हाला पाहायला मिळत होते, म्हणजे 1 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर, त्याचप्रमाणे रेग्युलरमध्ये राहील. आणि जर सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा या महिन्याच्या अखेरपर्यंत जर पाऊस नाही आला तर हे पण लक्षात ठेवा की परतीचा मान्सून हा ज्यावर म्हणजे प्रत्येक वर्षी जसा होतो तसा यावर्षी होण्याची शक्यता कमी आहे, कारण आमच्याकडं तर अजून पण पाऊस झालेला नाही आहे. सगळी पिकं जी उभं आहेत ही सगळी पाण्यावर उभं आहेत, त्यामुळं सांगणं खूप कठीण आहे. आणि टोमॅटो मी अजूनही तुम्हाला ते सांगतोय की टोमॅटो हा संभ्रम निर्माण करतोय, कारण वातावरण खूप जास्त फिरतंय. जर वातावरण फिरत राहिलं तर टोमॅटोचा परफेक्ट अंदाज कोणालाही सांगता येणार नाही. ज्यांनी पण कोणी सांगितले असतील, तुम्ही पहा मार्केट मी जसं सांगितलं होतं की उतरणार आहे तर उतरलं पण होतं, आणि आता काहींनी सांगितलं असेल की चढेल तर चढलं पण. म्हणजे वातावरण स्पष्ट नाही आहे, त्यामुळं सांगू शकत नाही की टोमॅटोमध्ये काय होऊ शकतं. पण इतर जी भाजीपाला पिकं आहेत याच्यामध्ये तुम्हाला 100% तेजी पाहायला मिळू शकते, कारण आत्तापर्यंत पाऊस जिकडं झाला आहे तिकडं सगळं पाणीच पाणी झालं आहे, आणि जिकडं पाऊस नाही झाला तिकडं दुष्काळच दुष्काळ करून टाकला आहे. म्हणजे कुठेही परफेक्ट परिस्थिती नाही आहे, त्यामुळं भाजीपाला तुम्हाला निश्चित फायदेशीर आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्यतो व्हिडिओ पूर्ण पाहत चला, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये संभ्रम तयार होणार नाहीत. आणि विशेष म्हणजे मी काही व्ह्यूजसाठी किंवा मला माझ्या व्हिडिओवर खूप लाखोनी व्ह्यूज येतात म्हणून मी काही व्हिडिओ बनवत नाही. हे फक्त महिन्याचे महिन्याचा अंदाज असतो, त्या अंदाजानुसार मी तुम्हाला सांगत असतो. आता जे शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाहिले नसेल त्यांनी टोमॅटोची सुरुवातीपासून व्हिडिओ पहा. मी सुरुवातीपासूनच अंदाज देतो आहे आणि त्याप्रमाणे मार्केट हालचालसुद्धा करतं आहे. परंतु वातावरण खराब झालं तर आवक जावक कमी जास्त होणार, रेटसुद्धा कमी जास्त होणार. त्यामुळं हा स्पेसिफिक व्हिडिओ मी तुमच्यासाठी देतो आहे. आणि 1.5 लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेत, त्यामुळं पुन्हा एकदा सगळ्याच शेतकरी मित्रांचे मनापासून मी आभार मानतो. त्यासोबतच तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आणि 2025मध्ये, येत्या 2025पासून तुम्हाला अशी काही खतं तयार होणार आहेत, झालेली आहेत, रेडी आहेत, पण अशी येणार आहेत की याच्यामुळं खूप सारा कंपन्यांचा तोटा होऊ शकतो जर तुम्ही ते मनावर घेतलं तर. बाकी माझी गॅरंटी आहे की तुम्ही जर माझं प्रोडक्ट वापरताय, म्हणजे मी जे तुम्हाला सांगतोय ते जर तुम्ही परफेक्टली तसंच करताय तर तुमचा खर्च 100% मी कमी करून देणार, उत्पन्नसुद्धा चांगलं काढून देणार, ही गॅरंटी माझी. तुम्हाला माझ्यामुळे कोणताही अपाय होणार नाही किंवा तुमचं नुकसान होणार नाही. बाकी तुम्हाला जर वापरायचं असेल तर नक्की वापरा आणि उत्पादन वाढवा, एवढंच अपेक्षा आहे माझी, बाकी काही अपेक्षा नाही. धन्यवाद.